जय महाराष्ट्र. स्वागत आहे आपलं कळमेश्वर न्यूज दरबारमध्ये.
कळमेश्वर श्रीक्षेत्र देवबर्डी मोहपा येथील आश्रमात देवपूजेस पविते अर्पण करण्यासाठी जिल्ह्यातील भाविकांची मांदियाळी उपस्थित होणार आहे. महानुभाव पंथात पविते अर्पण काळास महत्त्व असून पविते पर्वाला राखी पौर्णिमेपासून प्रारंभ होणार आहे. श्रावण शुद्ध चतुर्दशीला प्रारंभ होणारा सण श्रावण अमावस्येपर्यंत साजरा केला जातो. ओले नारळ, सुपाऱ्या, सुताचा धागा, फुले, फळ, नागवेलीची पाने, सडा समार्जन, सुरेख रांगोळी, फुलवात, चंदन, गंध, वस्त्रदान, अन्नदान, ज्ञानदान साहित्य घेऊन परमपवित्र देवपूजेस तीर्थस्थानास, त्यानंतर श्री गुरु तपस्वी साधू संत साध्वी यांच्या ठिकाणी अत्यंत श्रद्धेने हे पर्व साजरे केले जाते. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या उत्तरापंथे प्रयाणानंतर परमार्गात हा विधी त्यांच्या साधनाच्या ठिकाणी साजरा करण्याची परंपरा सुरू झाली. या सोहळ्याला आठशे वर्षाची उज्ज्वल परंपरा आहे. प्रदूषणमुक्त स्वच्छता, पौष्टिक आहारयुक्त ज्ञानभक्ती, वैराग्याचा सुरेख संगम, स्त्री पुरुष समानता व एकात्मता, जातीपंथ विरहित, कमी खर्चात अवडंबर विरहित हे या सोहळ्याचे प्रमुख वैशिष्ट्य आहे. संपूर्ण महाराष्ट्रासह देशात व परदेशात जेथे जेथे महानुभाव साधक आहेत त्यांचे स्थान हे मठ, मंदिरे, आश्रम आहेत. त्या ठिकाणी व वैयक्तिक आपल्या घरी पूजास्थानाजवळ हा सोहळा साजरा केला जातो. पविते म्हणजे गुंफलेले नारळ. नारळाच्या दोन्ही बाजूंना दोन सुपाऱ्या बांधून नारळावर सुताने किंवा रंगीत धाग्यांनी सुंदर गुंफण केली जाते. दोन्ही बाजूने जानव्यासारखे लांब सूत बांधण्यात येते. पवितांची गुंफण झाल्यानंतर ही पविते अतिशय आकर्षक दिसतात. महानुभाव पंथात श्रावण पौर्णिमेच्या एक दिवस आधी घरातील देवपूजा व तीर्थस्थानावर पविते अर्पण करून पर्वास सुरुवात होते. नंतर पौर्णिमेच्या दिवशी श्री गुरूंना पविते पूजन करतात. पविते पर्वाचा विधी परमेश्वराच्या ठिकाणी साजरा करावयाचा असतो. मात्र परमेश्वर अवतार विद्यमान नसेल तर ज्याच्याजवळ परमेश्वराचे ज्ञान आहे त्याचे पूजन करून हा विधी साजरा करण्यात येतो.
K N D news reporter Sanjay Shrikhande, Nagpur ग्रामीण.